राधे राधे, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक का होईना मोरपीस आणायचा आहे. मोरपीस का आणायचा आहे, त्याचे फायदे काय आहेत हे या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करू शकता. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की श्रीकृष्ण जन्माष्टमी ही सव्वीस तारखेला आपला श्रावणी सोमवार जे आहे चौथा त्या दिवशी असणार आहे. तर त्याचा शुभ मुहूर्त रात त्या दिवशी रात्री बारा वाजल्यापासून बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत आपल्याला श्रीकृष्णाची पूजा करता येणार आहे. तर पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर नैवेद्य काय दाखवायचा याची संपूर्ण माहितीसाठी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता तो व्हिडिओ. त्याच्यामुळे तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची हे समजून जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी आणायच्यात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, श्रीकृष्णाला मोरपीस आवडतो, मोरपीस आपल्या घरामध्ये असणं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला श्रीकृष्णांसाठी नवीन वस्त्र त्या दिवशी आणायचे आहेत. त्याचबरोबर श्रीकृष्णासाठी एक मुकुट आणायचा आहे, त्याच्यावर मोरपीस असावा असं मुकुट तुम्हाला आणायचं आहे. ते झाल्यानंतर बासरीसुद्धा आपल्या श्रीकृष्णाला खूप आवडणारी एक वस्तू म्हणजे बासरी आहे, तर बासरीसुद्धा तुम्हाला श्रीकृष्णांसाठी आणायची, बाळकृष्णांसाठी आणायच्या. ह्या वस्तू ज्या आवडतात त्या म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णांसाठी जेवढ्या वस्तू त्यांना आवडतात तेवढ्या वस्तू तुम्हाला त्या दिवशी आणायच्यात. ते झाल्यानंतर त्याच दिवशी आपल्याला मोरपीससुद्धा आपल्या घरामध्ये आणायचा आहे. मोरपीस घरामध्ये ठेवण्याचे खूप फायदे आहेत, ते तर मी तुम्हाला सांगणार आहे, पण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी नक्की तुम्हाला मोरपीस आणायचा आहे. तर एक लक्षात ठेवा की वातावरण प्रसन्न, त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असते. पण आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा किंवा सकारात्मक वातावरण आपल्या घरात राहावं असं जर वाटत असेल तर आपल्या घरामध्ये मोरपीस हे असणं गरजेचंच आहे. तर मोरपीस किती असावे, कोणत्या साईडला कोणत्या दिशेला लावायचे ते पण मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण देवघरापासून सुरुवात करूया. तुम्ही आता वास्तुशास्त्रानुसार किंवा असं म्हटलं जातं की ज्यावेळेस आता श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण यायला म्हणून त्या दिवशी तर आपल्याला उपाय करायचेच आहेत, पण श्रीकृष्ण जन्माष्टमी जर नसती तर तरीसुद्धा आपल्याला सोमवारी हा उपाय उपाय करायचा होता. आठ मोरपीस घ्यायचे होते, आठ मोरपीस एकत्र करायचे होते आणि एका दिशेला म्हणजे पूर्व किंवा उत्तर दिशेला ती आपल्याला बांधून त्या साईडला ठेवायचे होते. हे लक्षात ठेवा. म्हणजे एखाद्याचं मन म्हणजे आपण ज्यावेळेस घरामध्ये येत असतो त्यावेळेस त्याच्याकडे बघितल्यानंतर म्हणजे आपलं लक्ष त्याच्याकडे जावं अशा ठिकाणी आपल्याला मोरपीस ठेवायचे होते, पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला. सकारात्मक ऊर्जा किंवा एखादा व्यक्ती त्याच्याकडे बघितल्यानंतर त्याच्या मनातले जे विचार आहेत ते नाहीसे व्हावे यासाठी आपल्याला आठ मोरपीस एकत्र करून पूर्व किंवा उत्तर दिशेला लावायचे आहेत. एक लक्षात ठेवा, मी आणखी हे सांगते की सकारात्मक ऊर्जा जर तुमच्या घरामध्ये पाहिजे असेल किंवा एखाद्याचं मन किंवा मनामध्ये जे आपले वाईट विचार येत असतात त्याच्याकडे पाहून आपले वाईट विचार निघून जावे यासाठी आठ मोरपीस एकत्र करायचे आहेत आणि पूर्व किंवा उत्तर दिशेला लावायचे आहेत.
ते झाल्यानंतर आपण पाहत असतो की नवरा बायकोची भांडणं सतत होत असतात. म्हणजे असं नाही आहे की आज आज भांडण झाले ते लगेच लगे बोलतात, असं खूप ठिकाणी होत नाही. चार पाच दिवस बोलत नाहीत किंवा एकमेकाचं तोंडसुद्धा बघत नाहीत, असे असे सुद्धा नवरा बायको आहेत. तर एक लक्षात ठेवा, त्यांच्या दोघांमध्ये नीट बोलणं व्हावं किंवा नात जी त्यांच्या दोघांचं नातं आहे ते सुरळीत चालावं यासाठी त्यांनी आपल्या बेडरूममध्ये दोन मिर दोन मोरपीस एकत्र करायचे आहेत. ते सुद्धा म्हणजे त्यांनी त्याच्याकडे बघावं अशा ठिकाणी लावायचे आहेत. म्हणजे तुम्ही पूर्व दिशेला किंवा तुम्ही उत्तर दिशेला लावलात तरी तरी चालतं. किंवा तुम्ही खूप जण म्हणतात की तुम्ही काय करा, राधा आणि कृष्णाचा फोटो तुमच्या बेडरूममध्ये लावा. तुम्ही जर तसं केलं असेल, राधा आणि कृष्णाचा फोटो जर तुमच्या बेडरूममध्ये लावला असेल तर त्याच ठिकाणी त्या फोटोच्या तिथं तुम्हाला मोरपीस ठेवायचे आहेत. दोन मोरपीस एकत्र करून तुम्हाला त्या फोटोच्या पाठीमागून ठेवायचे आहेत. किंवा तुम्ही फोटो जर ठेवला नसेल तरीसुद्धा तुम्हाला ती दोन मोरपीस आपल्या बेडरूममध्ये लावायचे आहेत. म्हणजे नातं चांगलं व्हावं यासाठी तुम्हाला हा उपाय नवरा बायकोंनी करायचा आहे. ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जी मुलगा आहे, तुमचा मुलगा शिक्षणा शिक्षण म्हणजे अभ्यासाच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी यासाठी त्याचं मन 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 आपलं अभ्यासामध्ये लागावं यासाठी सुद्धा आपल्या मुलाच्या एखाद्या वहीमध्ये मोरपीस ठेवा किंवा ज्या ठिकाणी त्यांना अभ्यास करत आहे त्या ठिकाणी तुम्हाला एक मोरपीस चिटकून लावायचा, म्हणजे चिटकवायचा आहे त्या ठिकाणी किंवा त्या ठिकाणी भिंतीला लावायचं आहे. म्हणजे त्यांना ज्यावेळेस अभ्यास करत आहे त्यावेळेस त्याचं लक्ष त्याच्याकडे जावं अशा ठिकाणी, किंवा तुम्ही त्याच्या वहीमध्ये ठेवला तरी चालेल. किंवा किंवा तुम्हाला एक लक्षात ठेवा, म्हणजे एक माझं म्हणण्याचा असा हेतू आहे की आपण हॉलमध्ये म्हणजे कसं असतं, जास्तीत जास्त आपला संबंध हॉलमध्ये येत असतो, म्हणजे हॉलमध्ये आपलं उठणं बसणं, येणारे जाणारे असतात. म्हणून लक्षात ठेवा की तुम्ही हॉलमध्ये मोरपीस लावा. मोरपीस तुम्हाला मी आधी सांगितलं, तुम्ही आठ मोरपीस एकत्र करून लावा किंवा तुम्ही एक मोरपीस का होईना आपल्या बेडरूम ही हॉलमध्ये लावायचं, एक मोरपीस का होईना आपल्या हॉलमध्ये लावायचं आहे. आणि खूप ठिकाणी आपण पाहत असतो की सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा ही प्रवेशद्वारातून येत असते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर आपल्या घरामध्ये सकारात्मकच ऊर्जा यावी यासाठी खूप जण असे आहेत की मोरपीस आपल्या दरवाजालाच लावतात, म्हणजे दरवाजालाच लावलं जातं. तुम्हालाही तसं करायचं असेल तर तुम्ही तसं करू शकता की हॉलच्या हॉलमध्ये तुम्ही मोरपीस लावा किंवा जी दरवाजा आहे हॉलचा त्याला लावला तरी चालेल. सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये या यावी नांदावी यासाठी. ते झाल्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट की पैशाची अडचणी तर सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये असतात, पण खूप जणांचं कसं होतं की पैसा येतो आणि लगेच भुरकून उडून जातो असं होत असतं. म्हणजे पैसा टिकून राहत नसेल. आपण ज्या ठिकाणी पैसा ठेवतो ठेवत असतो म्हणजे ते म्हणजे आपली कपाट असेल किंवा खूप जण एखाद्या डब्यामध्ये पैसे ठेवत असतात, ज्याच्या त्याच्या विचारानुसार पैसे ठेवले जातात, तर तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा एखादा मोरपीस ठेवला पाहिजे, कारण की लक्ष्मी मातेला सुद्धा मोरपीस खूप आवडतो. म्हणून तुम्ही सुद्धा तो मोरपीस आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो, लॉकरमध्ये असेल, कपाटामध्ये असेल, ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला एक मोरपीस ठेवायचा आहे. तुम्हाला काही बदलायची गरज नाही आहे. मोरपीस एकदा ठेवला की तुमचा आयुष्यभरासाठी झाला, खराब झाला तर दुसरा विषय राहिला, पण मोरपीस तुम्हाला पैसे पैसे टिकून राहावे. आपल्या घरातून लक्ष्मी रोजच्या रोज आपल्याकडून काय होतं माहिती आहे का, एखादं काम आलं त्याच्यापेक्षा दुसरं काहीतरी काम निघतो आणि पैसे लगेचच्या लगेच निघून जातात. म्हणून मी सांगत आहे, अशी जर अडचण असेल तरीसुद्धा तुम्हाला एक मोरपीस आपल्या कपाटामध्ये, लॉकरमध्ये, पैशाच्या ठिकाणी ठेवायचं. लक्ष्मी मातेला सुद्धा आवडणारा आवडणारी एक वस्तू म्हणजे मोरपीस आहे. ते झाल्यानंतर लक्षात ठेवा, आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रसन्न वाटणारी जागा म्हणजे आपलं देवघर आहे. तर तुम्ही खूप जण असं असतं की एखाद्याच्या घरी आपण गेल्यानंतर दुसऱ्या गोष्टी बघण्यापेक्षा खूप जण देवघराला बघत असतात. देवघरामध्ये काय ठेवलं आहे, कसं ठेवलं आहे, त्याचबरोबर त्याच्याकडे पाहिल्यानंतर आपलं मन प्रसन्न होतं. अशी जागा किंवा आपण ज्या ठिकाणी शांत बसतो ती जागा म्हणजे आपलं देवघर. तर तुम्ही देवघराच्या तिथं सुद्धा मोरपीस लावू शकता. तर तुम्हाला माझ्या देवघराच्या पाठीमागं मोरपीस दिसत असतील तर तुम्ही आठ मोरपीस एकत्र करून, मी खूपदा सांगत आहे की आठ मोरपीस घ्या, तुम्हाला जमले दोन घ्या, तीन घ्या, जसं जमेल तसं. असं नाही की तुम्ही चार पाचच घ्या, पाच सात घ्या, आठच घ्या, असं काही नाही. जमले तर एक दोन घ्या आणि ते आपल्या देवघराच्या तिथं बांधायचे आहेत किंवा त्या ठिकाणी ठेवता येत असतील तर त्या ठिकाणी ठेवायचे आहेत. देवघराच्या तिथं सुद्धा तुम्हाला मोरपीस ठेवायचे आहेत. म्हणजे आपलं मन प्रसन्न वाटावं, आपलं मन शांत व्हावं अशी जागा म्हणजे देवघर आहे. त्या ठिकाणी आपण जप करत असतो, नामस्मरण करत असतो, सेवा करत असतो. त्यावेळेस आपलं मन त्याच्याकडे जाऊन मन म्हणजे जी वाईट विचार येत असतात ते विचार निघून जावे यासाठी तुम्ही देवघराच्या तिथं मोरपीस लावू शकता, हे लक्षात ठेवा. म्हणजे खूप फायदे आहेत वास्तुशास्त्रानुसार मोरा मोरपिसाचे खूप फायदे आहेत. त्याचबरोबर श्रीकृष्णाला तर मोरपीस आवडतो म्हणून तुम्ही घरामध्ये लावा. खूप जण काय करतात, फक्त मोरपीस दिसायला सुंदर दिसतो म्हणून घरामध्ये लावतात. खूप जणांचं असं असतं की मोरपिसामुळे पाली बाहेर जातात, असं सुद्धा खूप जणांचे विचार असतात म्हणून मोरपीस लावतात. खूप जणांचं असं असतं की श्रीकृष्णाला तो आवडणारी वस्तू म्हणजे मोरपीस आहे म्हणून ते घरामध्ये ठेवतात. खूप जण, मी तुम्हाला आधी सांगितले की एखादं एखादी पाल घराच्या बाहेर जावी, पाली घरात येऊ नये यासाठी मोरपीस लावतात. म्हणजे खूप जणांच्या विचारानुसार फायदे आहेत. पण एक लक्षात लक्षात ठेवा की वास्तुशास्त्रानुसार मोरपिसाचे खूप फायदे आहेत. मी तुम्हाला सांगितले आहेत, शिक्षणा शिक्षणाच्या बाबतीत असेल, आर्थिक परिस्थितीच्या बाबतीत असेल, त्याचबरोबर मन प्रसन्न वाटावे यासाठी असेल, त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा नकारात्मक ऊर्जा यासाठी असेल.
या गोष्टींसाठी आपल्या घरामध्ये मोरपीस हे असलंच पाहिजे. त्याचबरोबर निरोगी राहायचं असेल तर मोरपीस हे आपल्या घरामध्ये असावे. यामुळे सुद्धा जी किडे असतील, ज्याच्यामुळे आपल्याला काहीतरी आजार होत असेल ते सुद्धा निघून जाण्यासाठी मोरपिसाचा फायदा होतो. यासाठी तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी नक्की मोरपीस आपल्या घरामध्ये लावायचा आहे. पूर्व किंवा उत्तर दिशेला लावा आणि एक लक्षात ठेवा, ज्याची आपली नजर त्याच्याकडे पडावी अशा ठिकाणी तुम्हाला मोरपीस लावायचा आहे. आपलं मन प्रसन्न करण्यासाठी मोरपीस लावायचं आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. काही चुकलं असेल तर माफी असावी. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.